मी इंडियामध्ये फ्लॅट एक एका फ्लॅटमध्ये राहतो. माझ्याकडे गावाला भरपूर जमीन आहे, आमच्याकडे भरपूर पैसा आहे, माझ्या अकाउंटला जास्त पैसे आहेत, मी चांगल्या चांगल्या गोष्टी इंडियामध्ये खरेदी करतो, आमची सगळी लाईफस्टाईल एकदम रिच पर्सन आहे आणि मला जे हवं ते मला इंडियामध्ये मिळतं. मी इथेसुद्धा मला जे पाहिजे ते मी घेऊ शकतो, मी हवा तेवढा पैसा खर्च करू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी स्वतःपुरत्या ठेवा, कारण त्याचा काय दुष्परिणाम होतात हे तुम्हाला पुढे समजेल. राम राम मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असायलाच हवं. तर तुमचा बरोबर वरंडे घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. तर मंडळी, विषय कसा आहे माहिती आहे का, आता काही लोकांना वाटतं की मी जर दुबईमध्ये गेलो तर मी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, मी माझ्याबद्दल खरी माहिती लोकांना दिली पाहिजे का, कोणासोबत मैत्री केली पाहिजे, कोणासोबत मैत्री जास्त जवळ केली नाही पाहिजे, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओत भेटतील. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. Let's see. मंडळी, विषय काय माहिती आहे का, आपलं जे मन आहे ना, आपल्या मिडल क्लास लोकांचं मन आहे ना, ते एकदम हळवं असतं. म्हणजे आपण लगेच भावूक होतो किंवा समोरचा आपल्याशी गोड गोड बोलायला लागलं ना की लगेच आपण म्हणजे एकदम असं आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो विश्वास ठेवतो त्या माणसावरती. आणि हे होतं का होतं, कारण आपण ज्या लोकांपासून म्हणजे आपलं जे राहणीमान असतं ना ते अशा लोकांमध्ये असतं जे लोक एकदम परफेक्ट असतात. म्हणजे आपण त्या लोकांवरती डोळे झाकून विश्वास ठेवतो. आणि सडनली आपण ज्यावेळेस आपला देश सोडून, आपली जन्मभूमी सोडून आपण ज्यावेळेस बाहेर येतो, जसे की आता मी एक्झाम्पल देतो की दुबईसारख्या देशामध्ये येता आणि त्यावेळेस पण तुम्हाला समजा काही लोक भेटतात की ती तेवढीच चांगली वागतायत जेवढं आपले घरचे वागतात. म्हणजे आपले घरचे का वागतात, ते निस्वार्थ आहे. आपल्या घरच्यांच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाही आहे आपल्यासोबत चांगलं वागण्याचा किंवा आपले जे तिथले काय मित्र असतील त्यांचासुद्धा. परंतु त्याच्या अपोजिट इकडे असतं, लक्षात ठेवा. आता हे तुम्हाला कदाचित कोणी यूट्यूबर तुम्हाला हे तुम्हाला असं ऑन स्क्रीन सांगेल की तुम्ही दुबईमध्ये येताय ना तर शंभर टक्के कोणावरतीच विश्वास ठेवू नका, कोणावरतीच शंभर टक्के म्हणजे नाहीच. मग तो तुमचा सोबत राहणारा मित्र असू द्या, रूममेट असू द्या, तुमच्यासोबत काम करणारा तुमचा कलिग्स असू द्या किंवा तुमचे सिनियर असू द्या, कोणी असू द्या, मग तुमचा तो मॅनेजर का असेना, शंभर टक्के हा विश्वास कोणावरती ठेवू नका. म्हणजे विषय काय माहिती आहे का, इथे ना दुबईमध्ये दोनशेपेक्षा जास्त लोक इथे स्टे करतात. मग ते काही जॉबच्या शोधात आलेत, काही बिझनेसच्या शोधात आलेत, म्हणजे वेगवेगळ्या फील्डसाठी ते इथे आलेले आहेत दोनशेपेक्षा जास्त कंट्रीतले.
तुम्ही मला सांगा, आता ते दो आपण आहे इंडियातले, आपल्याला काही कंट्री माहिती आहे, जसं की पाकिस्तान, श्रीलंका, अफगाणिस्तान, बांगलादेश, नेपाळ, चायना, जपान वगैरे आपल्याला ह्या काही देश माहिती आहेत. पण आपल्याला माहिती नाही ना ती लोकं कशी आहेत ते. त्या लोकांबद्दल आपल्याला काय माहिती आहे का? नाही. म्हणून त्यांच्यावरती लगेच विश्वास नाही ठेवायचा. हे मी तुम्हाला खरंच सांगतो. म्हणजे किती पण चांगली गोड बोलणारी का लोकं असणार, परंतु विश्वास ठेवतोय थोडं दहा वेळा विचार करा आणि मगच त्या एखाद्या व्यक्तीला तुम्ही जर काय शेअर करताय ते मी तुम्हाला सांगेल पुढे, परंतु विश्वास ठेवतावेळी दहा वेळा विचार करा. इवन तो आपल्या इंडियातील असेल, इंडियातील जरी असेल तरी आधी पडताळा की तो व्यक्ती कसा आहे. कारण इथे अशा भरपूर प्रकारचे फ्रॉड चालतात, जे म्हणजे बोलतो ना आपण गोड गोड बोलून किंवा हे करणं किंवा काय, ह्या गोष्टी इथे होतात. मग ते तुमचे सिनियर असतील जे तुमच्याशी गोड बोलतील आणि तुम्हाला बोलतील की मला एवढे पैसे दे, मी तुला काही दिवसांनी देईल. हा चालतं, हे भरपूर चालतं. आणि जे सिनियर लोक आहेत ना ते करतात अशा प्रकारच्या गोष्टी. त्यामुळे ना कधीच आपल्या खिशामध्ये किती पैसे आहेत, आपल्या अकाउंटमध्ये किती पैसे आहेत, आपण इंडियामध्ये काय जग मारले, <coughs> म्हणजे इंडियामध्ये आपण कुठे राहतो किंवा काय राहतो, पैसा आहे का नाही, ह्या सगळ्या गोष्टी कोणाला सांगायची गरज नाही. आपण आलो इथे कशाला? पैसे कमवायला. पैसे कमवा बस. आपण किती कमवले, काय कमवले हे इतरांना सांगायची गरज नाही. काय माहिती आहे का, इथे भरपूर भरपूर कम्युनिटीचे, मग ते भरपूर जात धर्मातले लोक इथे राहतात. त्यामुळे त्या सर्वांशी आपल्याला एकजूट राहिलं पाहिजे. म्हणजे प्रत्येकाने आपापले नाही का जात वगैरे ते हे करतात, त्या हिशोबाने आपण सुद्धा आपली लिमिट ठेवायची. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आपला पर्सनल नंबर हा कधीच कोणालाच देऊ नका. मग तो कोणीही का असेना, इव्हन तो तुमचा मॅनेजर का असेना, तुमचा पर्सनल नंबर हा कोणालाही देऊ नका. आता काय गरज आहे आपल्याला इंडियातला तो आपला पर्सनल नंबर तो द्यायची काय गरज आहे? काही गरज नाही. तुम्ही दुबईमध्ये आलाय, तुमच्याकडे दुबईतला नंबर असेल तो शेअर करा, नो प्रॉब्लेम, त्याचा काही विषय नाही. परंतु पर्सनल नंबर तुम्ही कोणाला देऊ नका. तो इव्हन तुमच्यासोबत राहणारा मित्र का असेना, नका देऊ. पर्सनल गोष्टी शेअर करू नका दुबईसारख्या देशामध्ये, कारण इथे अशा प्रकारच्या गोष्टी शेअर करणं मला वाटते चुकीचं आहे आणि नाहीच केलं पाहिजे आपण. आणि आता जे बिगनर्स आहेत ना, बिगनर्स म्हणजे ज्यांनी नवीन नवीन दुबईमध्ये पाऊल ठेवले आणि ते कामासाठी आले, हा त्यांना मला सांगायचं आहे की भावानो, इंडियामध्ये आपल्या टिकटॉक बंद केलं आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे, टिकटॉक बंद झाले आणि चांगली गोष्ट आहे की बंद झालं, ठीक आहे. परंतु इथे दुबईमध्ये चालतं टिकटॉक, हे खूप चालतं आणि टिकटॉक हे लिमिटमध्ये वापरा. तुम्हाला खोटं वाटेल, मी दुबईमध्ये येऊन ना एकदा दोनदाच ते टिकटॉक ऑन केलं, परंतु मला ते हे वाटायचं चला कोणी पण आपण त्याला ओळखत नाही काय नाही, तो पण आपल्याला फॉलो करतोय, तो पण मेसेज करतोय, त्यामुळे कुठेतरी ते मला अनसिक्युअर वाटलं की त्याच्यामध्ये नको. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर टिकटॉक वापरताय ना, तुम्ही पाहिलं असेल नेपाळ फिलिपिनीतल्या भरपूर मुली तुम्हाला रिक्वेस्ट पाठवतील, भरपूर लोक मुली तुम्हाला मेसेज करतील. त्यामुळे टिकटॉक ही वापरूच नका असं मला वाटते. मी स्वतःसुद्धा टिकटॉक वापरत नाही, कारण ते नाही मला जमतो. कारण कोणी आपल्याला मेसेज करणार, आपण एवढे थोडी फ्री. आणि टिकटॉक वापरल्यामुळे होतं काय की आपल्याला कधी कोणीही मेसेज करतं आणि आपण नाही का त्या झोकामध्ये जातो की अरे आपल्या इकडे फेसबुक आहे तसंच इकडे टिकटॉक आहे, आपण वापरू. परत ती वापरत वापरत फ्रेंड होतात आणि फ्रेंड झाल्यावरती वाईट संगत होतात. माणूस फसतो कुठे? जिथे तुम्हाला वाईट संगती सुरू होतील ना तिथे फसतो. आता तुम्हाला खोटं वाटेल, मी दुबईमध्ये दोन वर्ष जॉब लागल्यापासून मी एकदासुद्धा त्या burj khalifa बघण्यासाठी गेलेलो नाही. म्हणजे मला ते नाहीच आवडत. पहिली गोष्ट, मी कधी गेलो होतो ज्यावेळेस मी व्हिजिट विजावरती आलो होतो त्यावेळेस, त्याच्यानंतर मी नाही गेलो. का तर मला माहिती आहे आपण जेवढे संगती करू ना, जेवढे मित्र वाढू तेवढा आपला बाहेर जाण्याचा नाही का खर्च वाढतो आणि फालतूचा खर्च आपण करायला इथे नाही आलेलो, इथे पैसे वाचवायला पैशाकडे लक्ष ठेवा. मंडळी तुम्ही असं नका समजू की मी आज असं का बोलतोय म्हणजे मित्र बनवू नका किंवा काय, बनवा. मी नाही असं बोलतच नाही की बनवूच नका, बनवा, परंतु एक लिमिटमध्ये बनवा आणि चूज करा. आपण जसं कोथिंबीरीच्या पेंडीमधून चांगली कोथिंबीर निवडून बाजूला करतो आणि वाईट असलेले आपण कचऱ्यामध्ये टाकतो, त्या प्रकारे इथे तुम्ही येल नवीन नवीन आहात ना, तुम्ही येताय नाही तर त्या प्रकारे तुम्ही मैत्री, चांगले मित्र निवडा. असं नका करू की स्वस्तात मिळते म्हणून सगळीच पेंडी तुम्ही आमटीमध्ये यूज कराल, नका करू तसं. आयुष्यामध्ये जेवढे लोक तुमच्यासोबत असतील ना जास्तीत जास्त, तेवढा तुम्हाला स वाईट संगतीची शक्यताही जास्त आहे. त्यामुळे कमी लोकं ठेवा आणि चांगली लोकं ठेवा, क्वालिटी लोकं ठेवा, जे तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टी न करण्यासाठी सांगतील. जर तुम्ही जास्तीत जास्त मित्र केले, तुमच्या जास्तीत जास्त बोलतो ना आपण, माणसाचा एक्सपेन्स का वाढतो? का तर त्याच्या गरजा वाढतात. आणि गरजा कधी वाढतात? ज्यावेळेस आपल्या आजूबाजूला असलेल्या संगती आहेत ना, ते आपल्याला नवीन नवीन गरजा भासून देतात की ही गरज आहे तुला, अरे हे घे ना तू. आता सगळेच आयफोन घेतात म्हणजे आपण आयफोन घेतला पाहिजे का? असं नाही आहे ना. आता मी गेली दोन वर्ष झाली काम करतोय, आयफोन घेऊ शकतो नाही असं नाही, तेवढी आपली कॅप कॅपॅसिटी आहे. दुबईमध्ये कोणीही काम करणार आहे त्याने दोन वर्ष तीन वर्ष दुबईमध्ये काढले, तो आयफोन घेऊ शकतो. परंतु आपण नवीन आलो आहे, आता त्याच्याकडे आयफोन म्हणजे मी घेतला पाहिजे का? नाही, असं नाही आहे. त्यासाठी तुम्ही जरा आलाय नवीन नवीन आलाय, नवीन नवीन सेटल व्हा, सगळ्या मी ज्या गोष्टी सांगतोय त्या फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला ते बरं पडेल.
जर हेच तुम्हाला म्हणजे मला सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये, जेणेकरून जे नवीन पोरं आहेत ना त्यांना एक सळसळत रक्त असते हो, त्यांना वाटतं मी गेलोय, माझ्याकडे पैसा आहे, पहिल्यांदाच पन्नास साठ हजार पगार येणार अकाउंटला, अरे पन्नास हजार पगार आला आहे, मग चला जाऊ फिरायला वगैरे वगैरे वगैरे, असंच असते. आणि हे कधी होतं ते संगतीमुळं. त्यामुळे दुबईमध्ये येत आहे स्वतःबद्दल जास्त रूममेट आहेत किंवा काय आहेत त्यांनासुद्धा शेअर करा, परंतु जास्त नाही, लिमिटमध्ये ठेवा असं मला वाटतंय. माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला हे पटतंय का? पटत असेल तर मला कमेंट करून सांगा. ज्या दुबईमधील असेल त्यांनीसुद्धा सांगा मी बरोबर बोलतोय का. जर मंडळी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशा एका नृत्यपर्यंत. Tata, bye, see you.